नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. सरकारकडून पेन्शनच्या नियमामध्ये मोठा बदल, नवीन पेन्शन नियमावली जारी, तर कुटुंब पेन्शनचा वाद सुटणार. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी शेअर करायलाही विसरू नका. सरकारकडून पेन्शनच्या नियमामध्ये एक मोठा बदल करण्यात आलेला असून आता नवीन पेन्शन नियमावली जारी करण्यात आलेली आहे. या नव्या नियमावलीत कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या कुटुंबास पेन्शन मिळण्याच्या प्रक्रियेसंबंधी स्पष्टपणे मार्गदर्शक तत्त्वे सरकारने नुकतेच जाहीर केलेले आहे. चला तर पाहूया. सरकारने जारी केलेल्या सुधारित नियमावलीनुसार कर्मचारी किंवा पेन्शनधारक यांच्या मृत्यूनंतर पेन्शन कोणाला आणि कधी मिळेल याबाबत स्पष्ट नियम करण्यात आलेले आहेत. त्यामुळे आता पेन्शन वाटपमधील गोंधळाची स्थिती राहणार नाही. तर नवीन नियमानुसार पेन्शनधारकांची पेन्शन सर्वप्रथम त्यांच्या प्रथम जोडीदारास मिळेल, तर जोडीदार जिवंत नसतील तर त्याच्या पात्र मुलांना पेन्शन दिली जाणार आहे. नवीन नियमानुसार जर कर्मचारी किंवा पेन्शनधारकांचे जोडीदार आणि मुलं दोन्ही नसतील तर पेन्शनचा हक्क त्यांच्यावर अवलंबून असणाऱ्या भावंडांना किंवा पालकांना मिळणार आहे. तर ज्या कर्मचाऱ्यांना दोन किंवा अधिक पत्नी आहेत अशा प्रकरणात पेन्शन रक्कम सर्व पत्नीमध्ये आता समान प्रमाणात विभागली जाणार आहे. मात्र एखादी पत्नी अपात्र ठरली तर त्या पत्नीचा हक्क आपोआप रद्द होईल आणि पेन्शनचा लाभ हा मुलांना दिला जाणार आहे. पेन्शन मिळवणारी विधवा पत्नी जर दुसरे लग्न करत असेल तर तिला पुढ पुढे पेन्शन मिळणार नाही. हा नियम स्पष्टपणे सुधारित पेन्शन नियमावलीत सरकारने नमूद केलेला आहे. या नव्या नियमामुळे पेन्शन वाटपातील वाद, विशेषतः बहुपत्नी आणि वारसामधील प्रकरणात निर्माण होणारे गोंधळ आता मोठ्या प्रमाणात कमी होण्याचीही शक्यता असणार आहे.